जर मी तुम्हाला म्हणाले इतके दाणेदार आणि मऊ लाडू जे आहेत मी एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सहज बनवलेले आहेत, ते सुद्धा एकदम ऑइली न होणारे किंवा जास्त तेल न पिणारे, तर काय तुम्ही विश्वास ठेवाल? पण खरंच मी ही सोपी पद्धत वापरून बनवलेली आहे. कसं तर सांगते तुम्हाला. तर त्यासाठी मी ते 2 वाटीचे आहे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर त्याला मी छान असे 4 ते 5 पाण्याने वॉश करून घेतलेली आहे, म्हणजे स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्याने काय होईल, त्यातली जी डस्ट वगैरे आहे ती निघून जाईल. त्यानंतर त्याला मी 4 ते 5 तास जे आहे छान अशी भिजवून घेतलेली आहे. भरपूर असं पाणी घालून डाळ भिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहिलेच असेल की ज्यावेळेस मी डाळीचा तुकडा करत होते तर नखाने दाबून पाहिले तर त्याचे 2 तुकडे झाले, इतकेच आपल्याला डाळ भिजवायची. खूप जास्तीत जास्त झाले तर 6 ते 7 तास भिजवलं तरीसुद्धा चालेल, पण खूप जास्त नाही भिजवायची. त्यानंतर थोडी थोडी डाळ जी आहे मिक्सरच्या जारमध्ये घालून जे आहे पल्स मोडवर चालवून घेतली. 2 ते 3 वेळेस पल्स मोडवर चालवून घ्यायची, म्हणजे काय होईल, छान असं जाडसर पीठ त्याचं तयार होईल. त्यानंतर त्यातलं थोडंसं असं हातावर घ्यायचं बॅटर आणि या पद्धतीने गोल बनवत त्याच्या थोड्याशा अशा चकत्या बनवून घ्यायच्या, चपट्या बनवून घ्यायच्या. तुम्ही हवं ते त्याला नाव देऊ शकता. त्यानंतर याच पद्धतीने जे आहे सर्व बनवून घ्यायचं. हे थोडं थोडं पीठ घेऊन त्याने काय होईल, खूप जास्त जाड नाही बनवायच्या, खूप जास्त पातळ नाही बनवायच्या. छान असं आपण ज्यावेळेस तळू तर आतला भागसुद्धा तळला गेला पाहिजे, याच पद्धतीने आपल्याला बनवायच्या. खूप जास्त जाड जर बनवल्या तर आतून कच्च्या राहतील, त्यामुळं मीडियमच बनवायच्या. त्यानंतर इकडे मी तूप तापायला ठेवलं होतं. तुम्ही हवं तर तेलामध्ये केलं तरीसुद्धा चालेल, पण तुपामध्ये काय होतं थोडी जास्त टेस्ट वाढते त्याची, म्हणून मी तुपामध्ये बनवले. त्यानंतर तूप जे आहे छान असं कडकडीत गरम करून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 3 ते 4 जे आहेत आपले चकत्या जे आहेत घालून घेतलेल्या आहेत. आता घातल्या घातल्या लगेच खाली वर नाही करायचं, 1 मिनिटभर थांबायचं. त्यानंतर थोड्याशा उलटपुलट करून घ्यायच्या. त्याने काय होतं, खूप लगेच टाकलं टाकलं जर आपण हलवलं तर तुटण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळं थोडंसं 1 मिनिटभर थांबायचं, नंतर आपण खालीवर. आता त्या तळत होत्या तिकडं, तोपर्यंत मी इकडंसुद्धा ह्या जे आहेत चकत्या सर्व बनवून घेतल्या. त्यानंतर इकडं तर हे तळतच आहे आपल्या चकत्या, अजिबात घाई नाही करायची काढायची. छान असा सोनेरी तांबूस कलर येईल तोपर्यंत त्याला तळायचं, कारण आपण नंतर त्याला अजिबात भाजणार नाही, डायरेक्ट लाडू बनवायला घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जो आहे छान असा गोल्डन कलर आला, सोनेरी तांबूस की काढून घ्यायच्या. याच पद्धतीने सर्व चकत्या ज्या आहे मी तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम जी आहे लो टू मीडियम ठेवायची, त्याने काय होईल छान असं आतल्या भागापर्यंत तळल्या जातील. आता ह्या काढून घेतले मी, परत त्यामध्ये 3 ते 4 घालून घेणार आहे आणि याच पद्धतीने जे आहे आपल्याला तळून घ्यायचे.
खूप जास्त हाय फ्लेम अजिबात नाही ठेवायची. फ्लेम जी आहे मीडियम टू लोच ठेवायची आणि सारखं असं उलटपुलट करत राहायचं, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित जे आहे तळलं जाईल, कच्चं अजिबात राहणार नाही. जर कच्चं राहिलं तर लाडू जे आहेत पिठळ होतील, दाणेदार अजिबात होणार नाहीत. तर या पद्धतीने जे आहे मी सर्व तळून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सर्व चकत्याचा कलर जो आहे एकसारखा आलेला आहे. आता थोडा वेळ थंड करून घेतल्या आणि त्यानंतर हातानेच तुम्ही पाहू शकता, हाताने मी त्याला तोडत आहे तर किती एकदम इझी पद्धतीने तुटल्या जात आहे. तर हेच जर इतकं सॉफ्ट आहे तर लाडू आपले किती मऊ बनणार आहे यावरून तुमच्या लक्षात येत असेल. तर या पद्धतीने मी अगोदर ह्याचा व्यवस्थित असा चुरा करून घेतला हाताने. आता काय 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 तर हातानेच खूप असं मसळतात आणि चाळणीने चाळतात, तर ते खूपच असं जास्त अवघड जातं. त्यातली सोपी पद्धत तुम्हाला सांगते मी, सोपी ट्रिक. तर त्यासाठी मी मिक्सरचं छोटं जार घेतलं, त्यामध्ये थोडेसे जे आहे चुरा घालून घेतला आणि आपल्याला फक्त 1 ते 2 वेळेस पल्स मोडवर चालून असे दाणेदार मिक्स काढून घ्यायचं. आता याला ना चाळण्याची गरज आहे ना हाताने मसळण्याची. ही पद्धत वापरली की एकदम दाणेदार मिक्स जे आहे तयार होतो. तुम्ही पाहू शकता छान असं दाणेदार मिक्स तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. आता ते आपली पावडर जे आहे मिक्स करायचं, दाणेदार मिक्स झालेलं आहे. इकडं आपण पाकसुद्धा बनवायला घेऊया. तर ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने मी 2 वाटी साखर घेतली, 1 वाटी पाणी घेतलं. गॅसवर ठेवूया. हाय फ्लेमवर साखर जी आहे विरघळून घ्यायची आहे. आता त्या पाक किती बनवायचा, पाक कसा बनवायचा, तर हलकी एक तार येईल इतकाच आपल्याला पाक बनवायचा. खूप अशी एक तारसुद्धा नाही आली पाहिजे आणि काय होईल, लाडू जे आहे कडक होतील. आता थोडीशी साखर जी आहे मळकट होती, त्यावरची घाण काढण्यासाठी मी 1 ते 2 चमचे यामध्ये दूध घातलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता घाण जे आहे छान अशी वरती आलेली आहे, मळी साखरेची आपण काय म्हणतो ते. तर याच पद्धतीने मी साखर जे आहे पाक जो आहे आपला फ्रेश करून घेतलेला आहे, म्हणजे काय होत लाडूला सुद्धा छान कलर येईल. या पद्धतीने मी सर्व काढून घेतली आणि आता आपल्या या ठिकाणी जो आहे पाक रेडी आहे. या पद्धतीची हलकी एक तर आली की आपला पाक एकदम व्यवस्थितरित्या तयार आहे. हे जे लाडू आहेत तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा मग कोणाला देण्यासाठी किंवा मग प्रसादासाठी सुद्धा बनवू शकता किंवा सहज घरात काहीतरी गोड हवं यासाठी सुद्धा बनवू शकता. तर पाक झाला, यामध्ये मी ऑरेंज येलो रेड कलर जो आहे तो घातला अर्धा चमचा. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही पाव चमचा ते अर्धा चमचा हळद घातली तरी चालेल. तर मग हळद जे आहे आपल्या मिश्रणमध्ये घाला किंवा पाकामध्ये घाला, पण कलरने काय होतं छान असे मोतीचूरचे लाडू जे आहेत त्याला त्या पद्धतीचा कलर येतो लाडवांना. तर या पद्धतीत पाक झाला आहे आणि त्यामध्ये ते सर्व मिक्स घालून घेतलं आणि लो फ्लेम ठेवायची गॅसची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम चालूच ठेवायची, गॅस लो फ्लेमवर व्यवस्थित असं मिक्स करायचं, म्हणजे काय होईल, पाक जो आहे आपला सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल आणि कलरसुद्धा. आता कलर घातल्यामुळं पहा तुम्ही, छान असा आपल्या लाल लाडवांना कलर येणार आहे आणि दिसायला तर सुंदर दिसणार आहे, पण टेस्टसुद्धा एकदम बेस्ट होणार आहे. तर या पद्धतीने सर्व ताटामध्ये काढून घेतलं आणि थोडंसं पसरवायचं, म्हणजे काय आपल्याला हलकं थंड झालं की लाडू बांधता येतील. त्यानंतर 1 चमचा वेलचीचे दाणे घातले, 2 ते 3 चमचे साजूक तूप घातलं. साजूक तुपाने काय होतं, छान अशी शाईन येते आणि टेस्टसुद्धा त्याची थोडीशी वाढती, टेस्टसुद्धा छान येते, त्यामुळे ती घातली. आता मोतीचूरचे लाडू आहे म्हटल्यावर मगज बी तर आलेच. आता तुम्ही टरबूज बी म्हणता किंवा मगज बी म्हणता, तर ते घातले मी त्यामध्ये 2 ते 3 चमचे आणि हलक्या हाताने आपण मिक्स करूया. तर थोडं गरम आहे हे, चमच्याने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल, पण थोडं हलकं गरम होतं, त्यामुळं मग मी हातानेच मिक्स केलं अगोदर. हाताला सोसेन असं झालं तर चमच्याने सुद्धा करूया. तर थोडंसं नॉर्मल थंड झालं, त्यातलं थोडंसं जे आहे मिक्स घेतलं आणि लाडू ओळायला घेतला. एक एक सारखा लाडू आहे आणि तुम्ही पाहू शकता लाडूचा कलर बघा, टेक्स्चर बघा आणि एकदम सहज एका हाताने लाडू बांधता येतील इतके सोपे लाडू आणि इतके दाणेदार लाडू झालेले आहे. टेक्स्चरसुद्धा लाडूचं एकदम बेस्ट झालेलं आहे. पटापट लाडू वळता येतील असे हे लाडू आपले तयार झालेले आहे. एकदम दाणेदार, एकदम दिसायलाही सुंदर, सुबक, देखणे असे हे लाडू जे आहेत तयार झालेले आहे. तुम्ही सहज कोणाला गिफ्ट म्हणून देऊ शकता किंवा घरातसुद्धा खायला करू शकता. पण एकदा बनवले तर याच पद्धतीचे परत परत बनवाल. सोपी पद्धत आहे आणि लाडू जे आहेत एकदम टेस्टी तयार होतात. तर या पद्धतीचे लाडू तयार आहेत. चला मग पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.